महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
आजच्या या आषाढी एकादशीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे साहेब, त्याचप्रमाणे संचालक माऊली शेठ खंडागळे असतील, आरतीताई वारुळे असतील, तुषारभाऊ थोरात असतील, पांडुशेठ गाडगे असतील, नाना घोडे असतील, सदनेशेठ संचेती असतील, त्याचप्रमाणे सर्व शेतकरी, हमाल मापाडी असतील, सर्व व्यापारी असतील, सचिव कवडे साहेब असतील, घोंगडे साहेबांच्या हस्ते पूजा झाली, घोंगडे साहेब, सर्व कर्मचारी, मी आलेल्या सर्वांचं इथं मनापासून स्वागत करतो व धन्यवाद करतो व सर्व शेतकऱ्यांचेही स्वागत करतो व सर्वांना एक विनंती करतो की इथं बाजूलाच महाप्रसाद ठेवलेला आहे, तो घेतल्याशिवाय कुणीही जायचं नाहीये. थोड्याच वेळात संगीत भजन चालू होणार आहे, त्याचाही सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.
सर्व संचालक मंडळाला विनंती, आपण महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशा प्रकारची विनंती. फराळ घेतल्याशिवाय जाऊ नये सर्व शेतकरी बांधव.
मला आतमध्ये जाऊ दे.
केळांमुळे खिचडी वाटायला.
काय
नाही का?
Hello check, hello असं check, hello check.
हो नमस्ते.
Check check. Hello check check.
गणेश या इकडे.
हो जरा
गणेश इकडे या. जरा हो जरा तुम्ही घ्या हे.
Check check.
आरती ताई इकडे या. तुम्ही चहा वाटा.
अरे आतमध्ये
हो, घ्या ना तुम्ही.
Hello hello.
सगळ्यांना भेटणार आहे, सगळं नियोजन.
हॅलो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तांचं, व्यापारी वर्गाच्या हमाली मालपाडी आणि सर्व आमचे कर्मचारी सर्वांचं कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मंडळ मार्केट कमिटी आयोजित भव्य असा आषाढी एकादशी महोत्सव पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी आलेले सर्व भाविक भक्त पंढरपूरला जाऊन दर्शन घेता आलं नाही, परंतु साक्षात विठुरायाची आणि रखुमाईची मूर्ती मात्र या मार्केट कमिटीमध्ये अवतरलेली आहे आणि इथूनच त्या विठ्ठलाचं, त्या रुक्मिणीचं दर्शन मात्र आपण सर्वजण या ठिकाणी घेत आहात. आणि म्हणूनच याच विठ्ठल रूपी अभंगांचा, कृष्णांच्या गवळणीचा आणि काही तुम्हाला आवडणाऱ्या भक्तिगीतांचा हा सूर संगम, ज्याचं नाव आहे जय मल्हार भक्ती संगीत ग्रुप धामणखेल. तर मंडळी, दरवर्षी आम्ही आपली सेवा करत असतो आणि याही वर्षी एका नवीन स्वरूपामध्ये आपल्या मनोरंजनासाठी सादर करत आहोत सुंदर अशी भक्ती संगीत संध्या जय मल्हार भक्ती संगीत ग्रुप धामणखेल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
मोरया मोरया मी वाळताही तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोटान कोटी मोरेश्वरा तू घाल कोटी मोरेश्वरा तू घाल कोटी गणराया गणराया
पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.